Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
नायगाव शहरातील राजुरा हनुमान मंदिरापासून निघालेल्या प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यातील भव्य शोभायात्रेत अनेक देवदेवतांची हुबेहूब देखावे डोळ्याचे पारणे फेडत या शोभायात्रेत युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण यांसह श्रीनिवास पाटील चव्हाण, शिवराज पाटील होटाळकर यांनी सुद्धा सहभाग नोंदवला. तर हजारोंच्या संख्येनं जमलेल्या भक्तांसाठी भाजपा शहराध्यक्षा सौ पल्लवी बळीराम पाटील वडजे यांच्याकडून खिचडी आणि पाणी वाटप करण्यात आले. श्रीराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष कैलास पाटील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भव्य शोभायात्रेचं आयोजन दिनांक सव्वीस मे रविवार रोजी करण्यात आलं होतं. शहरातील राजुरा हनुमान मंदिरापासून निघालेल्या प्रभू श्रीराम भव्य शोभायात्रेत नंदी, छत्री यासह श्री महादेव, श्रीराम, श्री हनुमान या देवदैवतांचे हुबेहूब देखावे शहरवासियांच्या डोळ्याचे पारणे फेडले असून जय श्रीराम, भारत माता की जय अशा घोषणा देत रामभक्त आणि शहर दणाणून सोडले. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह देश स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेले शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, वीर सावरकर यांच्या प्रतिमा शोभायात्रेत देशभक्तीचे दर्शन घडवले. नायगाव शहरासह ग्रामीण भागातून आलेल्या हजारो भक्तांसाठी सौ पल्लवी बळीराम पाटील व वडजे आणि गजानन व्यंकटराव पाटील कल्याण यांच्याकडून खिचडी वाटप करण्यात आली. तर सराफा असोसिएशनचे कैलास पाटील कल्याण, राजेश गादेवार, गणेश चव्हाण, गुरुनाथ शिंदे, श्रीनिवास गोपाळ शिंपाळे यांनी सातशे लिटर मट्टा मठ्ठा वाटप करून भक्तांना तृप्त केले. तर श्रद्धा ज्वेलर्सचे दीपक काशीनाथ भोकरे यांच्याकडून सर्वांसाठी थंडगार पाण्याची सोय करण्यात आली होती. नायगाव शहरात सर्वत्र भगवा पताका, बॅनरबाजी आणि शोभायात्रेतील भगवे ध्वज आणि श्रीरामाच्या जयघोष करीत यात्रेचे विसर्जन शहरातील साईबाबा मंदिर येथे करण्यात आले. या रॅलीमध्ये युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण यांनी सहभाग घेऊन दर्शन घेतले. तर पोलीस प्रशासनाची सर्वत्र कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.